नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला तो खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जसं मी काल लाईव्ह घेतली आणि तुम्ही मला बरेचसे प्रश्न विचारले होते, जूनचा हप्ता कधी येणार आहे किंवा आत्ता तुमच्या उत्पन्नाच्या आधारावर तुमचे फॉर्म हे अपात्र होत आहेत, म्हणजेच लाडक्या बहिणींचे फॉर्म. जर तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती असेल, तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल तर तुमचे हे फॉर्म जे आहेत ते रद्द होणार आहेत. हे मी अगोदर पण सांगितलंय, मी हे परत तुम्हाला सांगते. आणि असंच बऱ्याच महिलांचे फॉर्म आता अपात्र झालेले आहेत, हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यात तुमचे जे प्रश्न मला आले होते ते असे होते की ताई आमचं राशन कार्ड दिलेलं आहे पिवळं किंवा केशरी, किंवा आम्ही उत्पन्नाचा दाखला दिलेला आहे, तर सरकारने पिवळं राशन कार्ड, केशरी राशन कार्ड आणि उत्पन्न ह्याला सूट दिलेली आहे. म्हणजे जर तुम्ही उत्पन्नाचा दाखला दिलेला आहे तर तुम्हाला काळजी करण्याची काहीही आवश्यकता नाही. जर तुम्ही केशरी राशन कार्ड दिले तरी तुम्हाला काहीही काळजी करण्याची आवश्यकता नाही, किंवा पिवळं राशन कार्ड जरी तुम्ही दिलं असेल तरी सुद्धा तुम्ही काळजी करायची आवश्यकता नाही. येते का लक्षात? पिवळं राशन कार्ड, केशरी राशन कार्ड आणि उत्पन्नाचा दाखला जर तुम्ही दिलेला असेल जो 2.5 लाखाच्या आत असेल तर तुमचे फॉर्म रद्द होणार नाहीत, काहीही काळजी करू नका. बाकी सविस्तर डेटा सरकारने मागवलेला आहे, ज्यांचं ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती आहे त्यांच्याकडून त्यांचं. आता ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती असेल किंवा ज्याही महिलांच्या कुटुंबामधील कोणीही व्यक्ती ITR भरत असेल किंवा कोणी महिला ITR भरत असतील तर त्यांचे फॉर्म अर्थातच रिजेक्ट होणार आहेत. त्यांना इथून पुढे म्हणजेच आता इथून पुढे त्यांना लाभ मिळणार नाही. आपण असं समजू की जूनच्या महिन्यापासूनच त्यांना लाभ मिळणार नाही, कारण त्यांच्या फॉर्मचीही तपासणी सध्या सुरू आहे. आता हे सगळे तुमच्या प्रश्नांची उत्तरं झाली आणि मला असं वाटतंय मी ज्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देते, जे तुम्ही मला प्रश्न विचारले आहेत त्याच्यावर, ते तुमच्या लक्षात अगदी येतच असणार आहेत. जर तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळत नसेल, तुम्हाला काही संकोच वाटत असेल तर नक्की मला कमेंट करा. मी याच तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांवरती परत व्हिडिओ शेअर करते. अजून एक महत्त्वाचा मुद्दा, आपला जो उद्याचा जो व्हिडिओ येणार आहे तो खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे 1 लाख रुपये कर्ज हे कोणाला मिळणार आहे, कशासाठी मिळणार आहे, त्याचबरोबर ते बिनव्याजी मिळणार आहे आणि ही बातमी खरी आहे का, त्या संदर्भात मी उद्या सकाळचा व्हिडिओ 10 वाजता शेअर करत आहे. अवश्य तो व्हिडिओ पहा, तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हे 1 लाख रुपये कर्जासंदर्भात आहे, जे तुम्ही मला प्रश्न विचारले होते त्याच्यावर व्हिडिओ उद्या शेअर करते. त्या व्हिडिओलाही आपल्या जास्तीत जास्त शेअर करा. तर ही अशी अपडेट होती आत्तापर्यंतची. तर मला असं वाटतं तुम्हाला हे लक्षात आलंच असेल. राहिला जूनचा हप्ता, तर जूनच्या हप्त्यासंदर्भात अजून तरी काहीच अपडेट आलेली नाही. अपडेट आली की मी लगेच म्हणजे हे व्हिडिओ जेव्हा मी शूट केलेला आहे तोपर्यंत माझ्याकडे जूनच्या महिन्याच्या हप्त्यासंदर्भात कुठलीही अपडेट नव्हती. जर माझ्याकडे काही अपडेट आली तर मी नक्कीच तुम्हाला सांगणार आहे, काळजी करू नका. जसं मी काल एक प्रश्न तुम्हाला विचारला होता की जूनचा जो हप्ता आहे किंवा लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जो हप्ता आहे तो आपलं असं मत आहे की 1 ते 10 तारखेच्या आत सरकारने दर महिन्याला द्यावा, अशी आपली सरकारला हात जोडून विनंती आहे. आपण कालही केली, आपण आजही करत आहोत. तर नक्की तुम्ही सुद्धा या ठिकाणी ह्या कमेंट करा की तुम्हाला 1 ते 10 तारखेच्या आत सरकारने हप्ता द्यावा दर महिन्याला असं वाटत असेल तर नक्की अवश्य तुमच्या कमेंट आपल्याला अपेक्षित आहेत, कारण आपल्या कमेंटची दखल घेतली जाते. त्यामुळं प्लीज सर्वांनी कमेंट करा, कारण मी माझे हे प्रयत्न तुमच्यासाठी करत आहे. मी योजनेचा लाभ घेतला नाही त्यामुळं मला काही हप्ता मिळत नाही, पण माझी अशी इच्छा आहे की ज्याही महिला या योजनेचा लाभ घेत आहे, ज्यांना खरंच पैशाची गरज आहे 1,500 रुपये, ज्या आर्थिकरित्या दुर्बल आहेत, तर त्यांना हे 1,500 रुपये 1 ते 10 तारखेच्या आत मिळावं आपण हे सरकारला सांगत आहोत वारंवार. तर तुम्ही सुद्धा आपल्या ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आणखीन महिला आपल्यापर्यंत कनेक्ट होतील ज्या योजनेचा लाभ घेत आहेत त्या, आणि त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचेल आणि त्यासुद्धा आपल्याला कनेक्ट होतील, कमेंटसुद्धा करतील की त्यांना काय वाटतंय. पण मला नक्कीच असं वाटतंय की 1 ते 10 तारखेच्या आत सरकारने हा जो हप्ता आहे 1,500 रुपये तो द्यावा. तुम्ही तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये अगदी व्यक्त करू शकता. आणखीन तुम्हाला काहीही अडचणी असतील तर तुम्ही नक्की मला कमेंट करा, तुमच्या सर्व प्रश्नांवरती उत्तरं मी देतच आहे. त्याच्यामध्ये एक प्रश्न मला आलेला होता एका ताईचा की ताई राशन कार्डमध्ये माझं नाव नाही म्हणून. आता मला हे समजलेलं नाहीये त्यांचा प्रश्न की राशन कार्डमध्ये माझं नाव नाही म्हणजे काय. आता जर त्यांचं राशन कार्डमध्ये नाव नाही, लक्षात घ्या, त्या ताईंचं जर राशन कार्डमध्ये नाव नाही तर मग कसं काय होणार, म्हणजेच काय, आता समजा त्यांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे, लक्षात घ्या, आणि त्यांचं नावच राशन कार्डमध्ये नाही तर त्यांच्या फॉर्मचं काय होणार आहे? अर्थातच तो फॉर्म रिजेक्ट होईल. कारण का माहिती आहे का, जर राशन कार्डमध्ये नावच नाही तर काय करणार ना तुम्ही, कारण आपल्याला राशन कार्ड का द्यायचं होतं, आपल्या कुटुंबाचे नाव आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये लाभार्थी महिलेचं पण नाव आहे. आता ह्या ताईंचं नाव नाही त्यामुळे मला काही समजलाच नाहीये तो प्रश्न, पण तरी सुद्धा मी या माध्यमातून तुम्हाला उत्तर दिलंय. ताई तुमची कमेंट मला परत एकदा करा, मला खरंच समजलं नाही की तुमचं नाव त्याच्यामध्ये नाही राशन कार्डमध्ये, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का तुम्ही राशन कार्ड दिलंय पण राशन कार्डमध्ये नाव नाही, तर राशन कार्डमध्ये नाव नाही नसेल ताई तर तुम्हाला थोडं काळजी करायची आवश्यकता आहे. पण तरीही तुम्हाला पुढे जाऊन सांगते, तुमची ही जी तक्रार आहे ती तुम्ही आपली, मी एक लिंक दिलेली आहे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये या व्हिडिओच्या, मेल ID दिलेला आहे मी मेल ID, तर त्या मेल IDवर जा आणि तुमची तक्रार त्या ठिकाणी नोंद करा. तुम्ही मेल IDवर जाऊन सरकारला सांगा की हे राशन कार्ड मी दिलेलं आहे आणि पण ह्या राशन कार्डमध्ये माझं नाव नाहीये असं तुम्ही त्यांना सांगा, तिथे तक्रार करा त्या मेल IDवर. कारण का बाकी तर आपण आता सध्या काहीच करू शकत नाही ताई. आता ह्याच्यामध्ये म्हणजे मला एकतर कमेंट तुमची समजली नाही, पण तरी सुद्धा मला जेवढं लक्षात आलं तुम्ही जे मला विचारलं त्यातनं मी हे तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. तर नक्कीच मला असं वाटतं की यातनं माझ्या ह्या बोलण्यातनं तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असेल, मी अशीच अपेक्षा व्यक्त करते. किंवा तुम्हाला काही समजलं नसेल तर मला अवश्य कमेंट करा. तुमच्या कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात, कारण जेव्हा तुम्ही मला कमेंट करता, मला काही विचारता, जर मला माहिती असेल तर मी उत्तर देते, पण माहिती नसेल तर मी माहिती घेऊन तुम्हाला उत्तर देते. त्यामुळं प्लीज कमेंट करत जा, तुमच्या कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत आणि मला तुमच्या कमेंटद्वारे सुद्धा खूप काही शिकायला मिळतं, मला प्रेरणा सुद्धा मिळते आणि मला काम करायला सुद्धा आणखीन प्रोत्साहन मिळतं जेव्हा तुम्ही मला कमेंट करता, त्यामुळं कमेंट अवश्य करा. सगळ्यात महत्त्वाचं अजून दुसरा मुद्दा, नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. तुमचं मत नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन.